नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज आपण अशी बनवणार आहोत रेसिपी. तर ते शाळेबाहेर जे आपल्याला जे गुलाबजाम लहानपणी भेटत होते ते गुलाबजाम कसे बनवायचे ते मी तुम्हाला आता आज दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक वाटी मी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटीच्या निम्मे आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. तर आता आपण त्याला छानशी धुवून भिजत घालूयात. तर आता भिजायला आपण घेऊयात, भिजत घालूया थोड्या वेळासाठी, चार तासांसाठी आपण भिजत घालूयात. तर आता हे आपण ना छानसे धुवून घेतलेले आहेत तांदूळ आणि इथे उडीद डाळ मी धुवायला धुवून घेतलेले आहे. तर आता आपण याला चार तासासाठी भिजत ठेवूयात, झाकण ठेवूया त्याच्यावर. चार तासानंतर आपल्याला याला मिक्सरवर फिरवून घ्यायचे. आपले चार तास झालेले आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊयात आपण आणि हे आपलं तांदूळ आणि डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून फिरवून घेऊयात मिक्सरला. आता हे मिक्सरवर फिरवलेलं बॅटर मी तयार केलेलं आहे. डाळ आणि तांदूळ दोन्ही मिक्सरवरून फिरवून काढून अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं. तर आता आपण पहिल्यांदा पाकाकडे बघूया, पाक कसा करायचा ते पाहूयात. पाक तयार करण्यासाठी इथे एक पातेलं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यात एक वाटी आपल्याला बरोबर साखर घ्यायची. अगदी साधा आपण गुलाबजामला जो पाक करतो ना त्या पद्धतीचा पाक बनवायचा आहे आपल्याला. साखर बुडेल एवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. वर थोडंसं टाकले मी. अगदी साध्या पद्धतीनेच बनवायचे, एक तारी पाक वगैरे असं बनवायचं नाही आहे आपल्याला, सिंपलचं ताक बन पाक बनवायचं आहे. पूर्ण साखर विरघळून घेऊयात. लहानपणी अगदी आमच्या शाळेच्या बाहेर हे गुलाबजाम आम्ही पाहिले की असं वाटायचं की हे म्हणजे नाही का त्यावेळेस मिळत नव्हते असे गुलाबजाम, त्याच्यामुळं काय व्हायचं ते खूप त्याची ओढ असायची त्या गुलाबजामची. आणि आता तशाच पद्धतीने मी तुम्हाला छानसे असे गुलाबजाम बनवून दाखवते कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीत आणि घरात अवेलेबल असेल, अगदी खवा नसेल आपल्याकडे किंवा आपल्याकडे पॅकेट वगैरे नसेल तरी फक्त ही सोप्या पद्धतीत आपले हे गुलाबजाम आपल्याला तयार करायचे. आता इथं पूर्ण पा साखर विरघळेपर्यंत आपण हलवून घ्यायचं. आता इथं बॅटर घेतलेलं आहे मी, यात आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे आपल्याला, जेणेकरून रंग छान आला पाहिजे आपल्याला. खूप घालायचा नाही आपल्याला.
असा लागेल असाच टाकायचा, खूप पण टाकायचा नाही अजिबात. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यात किंचित आपल्याला मीठ घालायचं, कारण गोडाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे जरा टेस्ट छान येते, म्हणून आपण किंचित मीठ घालायचं आहे आपल्याला थोडंसं. आणि थोडासा सोडा घालायचा आपल्याला. आपण भजीला भजी वगैरे करताना जो वापरतो ना, किंचित चिमूटभर घालायचं आहे सोडा, हलकी फुलकी होतात त्याच्यामुळं. चांगलं फेटून घ्यायचं आहे त्याला. आपण खव्याचे वगैरे तर बनवतोच, पण नाही का अशा पद्धतीने अगदी करून बघा. मला तर वाटतं तुम्ही कधी खरंच बनवले नसतील, पण खरंच बनवून बघा, खूप चांगले लागतात, छान लागतात. अगदी शाळेत आपण लहानपणी जे खात होतो त्या गुलाबजामची आपल्याला आठवणी होईल. आता बघा कसं सोडा टाकल्यामुळं जरा पीठ फुलले. तर आता आपण त्याची थोडं हे करून घेऊ, गुलाबजाम तयार करून घेऊयात. मी इकडं कढई गरम करायला ठेवलेली आहे एका गॅसवर आणि माझा एक पाक तयार करून घेतला आहे मी आधी. तर आता आपण तळायला घेऊयात. इथे आपले छोटे छोटे आपण गुलाबजाम तयार करून घेऊयात. अगदी आपण बनवतो असे, बघू शकता कसे झालेत, असे हलके फुलके असे छानसे झालेले आहेत गुलाबजाम आपले. मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे. सोडा घातल्यामुळे असे फुगले गेलेले आहेत. थोडासा किंचितसा सोडा घातला आहे मी. आता पूर्णपणे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तयार आहेत आपले गुलाबजाम. तर आता आपल्याला पाक कोमट असा करून घ्यायचा आहे, कारण आधी आपण पाक तयार करून घेतला होता. तर आपल्याला पाक तयार जरा कोमट करून घ्यायचा आहे आणि मग त्यात आपण हे सगळे टाकूयात गुलाबजाम. आता हे पा आपले गुलाबजाम तयार झालेले, आपण आता पाकात टाकूयात. थोडा वेळ टाकायचा, तर आपल्याला खूप वेळ टाकायचा नाही आणि हलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळीकडे पाक लागेल आपल्या गुलाबजामला.
कोमट असल्यामुळे काय होतं, गुलाबजाम असं पाक पूर्ण आतपर्यंत छान असा मुरला जातो. तर हलवून घ्यायचं असं सारखं सतत हलवायचं, नंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आपले गुलाबजाम काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर आता आपल्याला पिठी साखर साखर आपली जी मोठी साखर आहे ती टाकायची आहे, थोडीशी अशी टाकायची आपल्याला. पाकातून काढल्यामुळे काय होतं, साखर अशी परफेक्ट त्याला लागली जाते. पूर्ण असे कवर करून घ्यायचे आपल्याला, पूर्ण असं लावून घ्यायचे आपल्याला. अगदी करून बघा, खरंच खूप एकदम अप्रतिम असे हे गुलाबजाम तयार होतात. अशा पद्धतीने लावून घ्यायचे आपल्याला. तयार आहेत आपले शाळेबाहेर मिळणारे जे गुलाबजाम आहेत ते. अगदी करून बघा, अशा पद्धतीने होतात बघा, छान होतात. फक्त नकळत सोडा घालायचा आपल्याला. आणि जे प्रमाण मी सांगितले, उडदाची डाळ थोडीशी कमी घालायची, अर्ध्या वाटीपेक्षा त्याच्या निम्म्या आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जरी कमी घातलं तरी चालेल, पण हे परफेक्ट आहे प्रमाण, बघू शकता. तर आता नक्की कमेंट करून सांगा कसे झाले हे गुलाबजाम आणि नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.